अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. भाजपा आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर टीका करताना काही अभिनेत्रींची नावं घेतली, ज्यामध्ये प्राजक्ता माळीचं नाव होतं. त्यामुळे नवा वाद निर्माण झाला. उलटसुलट चर्चासुद्धा सुरू झाल्या. या संदर्भात अठ्ठावीस डिसेंबरला प्राजक्ताने पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली. तसंच यावेळी प्राजक्ताने सुरेश यांनी जाहीर माफी मागावी, नाहीतर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारासुद्धा दिला. याच प्रकरणावरून मराठी कलाकार प्राजक्ताला पाठिंबा देण्यासाठी एकत्र आले आहेत. सगळेच आता सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त करतायत. अभिनेता कुशल बद्रिकेने प्राजक्ताच्या प्रकरणासंदर्भात सोशल मीडियावर पोस्ट लिहिली आहे. जाहीर निषेध असं लिहिलेला फोटो शेअर करत कुशलने कॅप्शनमध्ये लिहिलंय, कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सुद्धा तीन चार वेळा परळीला गेलोय. काय ते परळी पॅटर्न का काय म्हणतात तशी मी सुद्धा नाचताना कंबर हलवली, पण मला त्याचं कधीच काही वाटलं नाही. वाटलं की ती छान कलाकारांचा सन्मान करणारं शहर आहे, पण आता मात्र काळजात धस होतंय. कुणास ठाऊक स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्या कमरेत सुद्धा एखाद्याला इंटरेस्ट यावा. बीडमध्ये झालेल्या खुनाचा निषेध आणि प्राजक्ता माळीच्या चारित्र्याचा खून करू पाहणाऱ्या वृत्तीचाही निषेध. प्राजक्ता, मी तुझ्याबरोबर आहे. तर अभिनेत्री विशाखा सुभेदारने प्राजक्ताला पाठिंबा देण्यासाठी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. तिने लिहिलंय की प्राजक्ता माळी, मी तुझ्याबरोबर आहे. आपल्या जीवावर भाषण करावी, दुसऱ्याचं नाव गुंफणं विनाकारण हे माणुसकीला धरून अजिबातच नाही. मी निषेध करते या वाक्याचा. प्राजक्ता माळी, माझा तुला पाठिंबा आहे. याचसोबत अभिनेत्री मेघा दाडेने व्हिडिओसुद्धा शेअर करत संताप व्यक्त केला. मृण्मयी देशपांडे, विजू माने, सचिन गोस्वामी यासारख्या अनेक कलाकारांनी पोस्ट करत निषेध व्यक्त केला. तर करुणा मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यावर सुद्धा प्राजक्ताने आपलं मत मांडलं. तुम्ही महिलांना होणारा त्रास समजू शकता, त्यामुळे इथून पुढे तुम्ही कोणत्याही गोष्टीची खातरजमा केल्याशिवाय वक्तव्य करणार नाहीत अशी खात्री बाळगते, असं प्राजक्ता म्हणाली. तर या संदर्भात नुकतंच प्राजक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.